अरे बाबा साहेब आले बुवा, अरे बुवा.
नमस्कार.
नमस्कार साहेब.
काय झालं एस टीला?
एस टीला एस टीने एअर पकडलाय.
इयर पकडलाय. कुठल्या डेपोची बस आहे?
हा, ही संगमनेर डेपोची आहे, आम्ही पंचवटीचे आहे.
संगमनेर डेपोची.
सर, आता ही रस्त्यामध्ये गाडी आहे.
हा,
हा पुणे नाशिक महामार्ग आहे.
हो.
ते वाहतूक खूप असते, अपघात होण्याची शक्यता आहे.
हो हो.
मागच्या काही महिन्यांपूर्वी इथं एका बंद एस टीवर पिकअप गाडी आदळली, सात आठ लोक ठार झाले होते.
हा हा.
इथं बाजूलाच बस स्थानक आहे. तुम्ही त्यांना कळवलंय?
हो, दोन तास झाले कळून गाडीला डिझेल आमच्या परीने आम्ही प्रयत्न केले साहेब.
आम्ही सकाळी दोन तीन वेळा कळवलं कळवून आम्ही डिझेल टाकले गाडीला. मेकॅनिकल अवेलेबल नाही तिथं.
हां,
डिझेल can भरून आणले डिझेलची, डिझेल त्याच्यात टाकलंय, सगळं करून बघा, पंप पण केलेला आहे गाडीला, सर्व करून बघितलंय, परंतु गाडी चालूच होईना. आणि त्यांना देखील कळवलंय, एक दीड तास होऊन झालेला आहे त्यांना.
कोणाला कोणाशी बोलले तिथे?
वर्कशॉप वर्कशॉप we वाहन परीक्षक बेड मेकॅनिक
तिथे एक बी मेकॅनिक अवेलेबल नाही.
मग ते काय म्हणाले?
ते म्हणे आले साडेआठ पावणे नऊला आले का पाठवतो म्हणे.
आल्यानंतर साडेआठला तर करतो.
आपण डेपो मॅनेजरांना फोन लावू. इथले जे डेपो मॅनेजर आहे त्यांना आपण फोन लावू. रस्त्यामध्ये गाडी बंद पडल्यामुळे अपघात होऊ शकतात. उद्या काही कमी जास्त झालं त्याला कोण जबाबदार आहे?
हा नमस्कार साहेब, इथं ही गाडी बंद पडली साहेब, ही आपली संगमनेर डेपोची गाडी आहे, रोडवरच बंद झाली.
रोडवरच बंद
तर तुमचे मॅकॅनिक आले नाही हो साहेब. ड्राय चालक बोलतोय मी.
हा, मग साडेआठ वाजता येतील ना ते?
हो, साडेआठ वाजता येतील ते बोलले, आम्ही गेलो.
साहेब ऐका ना, आरगडे साहेब, आरगडे साहेब, आरगडे साहेब, आपली एस टी जी बंद पडली ना, ती आपल्या बस स्थानकाच्या शेजारी पुणे नाशिक महामार्गावर रस्त्याच्या सेंटरला बंद पडली.
हा,
काही पण अपघात होऊ शकतात. मागचा अनुभव ताजा आहे. एकतर ही एस टी थोडीशी ओढून सा बाजूला काढली पाहिजे किंवा एखादा मेकॅनिकल तातडीनं बोलवला पाहिजे साहेब.
बोलवतो बोलवतो लगेच.
हा साहेब, जरा काळजी घ्यायला अशी विनंती.
बरं बरं, ठीक आहे साहेब, बघतो.
Okay, thank you sir. ह्या गाडीमध्ये प्रवासी किती होते?
प्रवासी होते ना.
वठून दिले आम्ही, पाठवून दिले प्रवासी. अरे सात आठ दहा प्रवासी होते साहेब.
त्यांना का दुसऱ्या गाडीत बसून दिलं?
हो, दुसऱ्या गाडीत
दुसऱ्या गाडी दिला परत.
गाडी आहे गाडी कुठून निघाली होती?
त्यांचा खोळंबा नाही करायचा.
गाडी पुण्याहून आली, शिवाजीनगर.
पुण्यावरून शिवाजीनगर वाकडेवाडी.
शिवाजीनगरवरून किती वाजता निघाली?
ती जवळजवळ ना पावणे पाचच्या दरम्यान,
पावणे चारला, चार वाजता निघाली.
चार वाजता नाही, हो चार वाजता,
चार वाजता निघाली. आता इथे आपल्याकडे वाजले साडेआठला पाच कमी. एस टी रस्त्यात बंद किती वाजता पडली?
एस टी इथं ना साडेपाच पावणे सहा, सहा वाजता,
पावणे सहाच्या दरम्यान असं साहेब.
पावणे सहा वाजता इथे एस टी बंद पडली,
पावणे सहा.
हो हो,
ती इथंच आहे.
हो इथेच.
इथंच आहे.
आणि तुम्ही त्या डेपोला किती वाजता कळवलं?
चार गरकेल मारले आम्ही.
लगेच गेलो आम्ही, लगेच गेलो.
आम्ही हे बघा साहेब, हे बघ, हे तुम्हाला पुरावा म्हणून हे बघा, आम्ही स्वतः डिझेल आणलं, तिच्यात डिझेलही ओतलं, पंपही केला, तरी देखील गाडी चालू होईना. मग आम्ही त्यांना चार गरके मारले, ते म्हणते येतो येतो म्हणून.
गाडीनं एअर पकडलाय गाडी.
आता जिथं बस उभी आहे तिथपासून नारायणगावचं बस स्थानक किती अंतरावर आहे?
हां,
काही शंभर मीटरवर आहे.
हे शंभर मीटर अंतर आहे नसेल साहेब, शंभर मीटर अंतर धरलं आपण एकही
मग त्यांच्या कर्मचाऱ्यांनी येऊन पाहिलं पाहिजे, दुरुस्त केली पाहिजे, दक्षता घेतली पाहिजे. उद्या एखादा अपघात झाला तर कोण जबाबदार?
त्यांना बोललो आम्ही, गाडी रस्त्यात उभी आहे आमची, तुम्ही या बुवा.
रस्त्यात उभी, तरी ते म्हणा येतो येतो.
ते बोलले म्हणे इथं मेकॅनिक अवेलेबल नाही आमच्याकडे, साडेआठ वाजता येतील, एवढं बोलले फक्त.
आम्ही म्हणलो त्यांना गाडी एकदम रोडवर उभी आहे, रस्त्यावर आहे, ट्रॅफिक जास्त आहे, ट्रॅफिकला अडथळा होऊ शकतो, तरी ते म्हणा मेकॅनिकल लोक आले का मग पाठवून देतो, करून देतो.
तुम्ही चालक का वाहक?
चालक आहे मी.
तुमचं नाव काय
माझं मस्के, भाऊराव विष्णू मस्के.
सर? तुमचं काय नाव?
आर एस शिंदे वाहक.
वाहक.
हो.